महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण उपोषणाला बसले, आपल्या मागण्या काय आहेत?
धर्मवीर छावा संघटना ही अशाच मुद्द्यात हात घालते जिथं गोरगरीब जनतेचा फायदा आहे किंवा त्या काही गोष्टी जनतेसाठी असतात. सर्वे नंबर सव्वीस आणि सत्तावीस मौजे शानूवाडी छत्रपती संभाजीनगर ही जमीन जी आहे ती मालमत्ता आहे तर जुन्या सातबाऱ्यानुसार सरकारी आहे. सरकारी मालमत्ता ही वैयक्तिक व्यक्तीच्या नावावर होती कशी आणि ती कुठल्या दस्तावेजानुसार होती? आम्ही ही मूळ मागणी धरून आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमर उप- उपोषणाला बसलेलो आहोत. आमच्या मागण्या अशा आहे की ती सरकारी जमीन आहे, सरकारी मालमत्ता आहे, ती ज्यांनी कोणी हडप केली, ज्या दस्तावेज हडप केली त्या जे कोणी अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई करावी किंवा ती जमीन आणि ती जमीन तात्काळ ताब्यात घ्यावी. तिच्यावर जे काही बांधकाम झालेलं आहे ते बांधकाम निष्कासित करण्यात यावं, कारण शासकीय जमिनीवर बांधकाम करण्याचा आणि ते विक्री होण्याचा हा कोणाचाही अधिकार नाही.
या संदर्भात तुम्ही काही तहसील कार्यालयाशी आणि रजिस्ट्री कार्यालयाशी काही संपर्क केला होता का पहिले?
हो, याच्या आधी आम्ही दोन वर्षापासून जिल्हाधिकारी साहेब आणि तहसीलदार तहसील कार्यालय यांच्याशी आमच्याकडे पत्रव्यवहार चालू आहे. यांना आम्ही यापूर्वीही अनेकदा संबंधित प्रकरणी चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आम्ही पत्रव्यवहार केलेले आहेत. पण तहसील कार्यालय जसं आता आपल्या सगळ्याला माहिती आहे, भ्रष्टाचार काय जोमाने वाढलेला आहे, कोणी काम करायला तयार नाही, ज्याला त्याला फक्त मलाही खायचं पडलेलं आहे. याआधी पत्रव्यवहार करून सुद्धा आम्हाला कुठलंही आजपर्यंत त्यांच्याकडून अपेक्षित तसं उत्तर नाहीये. चौकशी करायला आम्ही पत्रव्यवहार करतोय आणि तुम्ही आम्हाला फक्त टाळाटाळी करताय. तुम्ही आम्हाला काय म्हणताय की बाबा चौकशी करण्याचं पत्र असताना तुम्ही आम्हाला फक्त काय करताय की बाबा सुनावणी चालू आहे, सुनावणी घेऊ, सुनावणी. आम्हाला सुनावणीची गरज नाही ना. तुम्ही जो काही आम्ही मुद्दा मांडलाय, तुमच्याकडे जे काही तक्रारी पत्र दिले, ज्याची चौकशी सांगितली ज्या मुद्द्यांची, त्या मुद्द्यांची तुम्ही तुमच्या रेकॉर्ड रूमला किंवा कोणाला जे काही तुमचे डिपार्टमेंट असेल त्याला तुम्ही चौकशी करा. ते जर दस्तावेज आढ आढळून येत असेल तसं आम्हाला पत्र द्या की ह्या या दस्तावेजानुसार यांना मालकी हक्क प्रदान आहे म्हणून. नसेल तर सरळ सरळ जे काही सातबारा नाव आहे ते खोडा आणि ती जागा ताब्यात घ्या. मग आम्हाला जाणून बुजून टाळाटाळ होती आणि आज मानसिकता आमची इतकी म्हणजे प्रशासनाविरुद्ध वेगळी झालेली आहे, त्या कारणाने आज आम्हाला लोकशाही मार्गाने उपोषण करण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे.
जर तुमच्या मागण्या मान्य नाही झालं तर तुमच्या भविष्यात पुढचं काही नोटीस
आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर पुढची आमची जी दिशा राहणार आहे ती आम्ही आज नाही सांगत, पण ती पुढची जी दिशा आहे ती प्रश्न प्रशासनाच्या विरोधात खूप वेगळी राहणार आहे. भूतो न भविष्याती ज्या गोष्टी आजपर्यंत प्रशासनाला कोणी केल्या नाहीत त्या गोष्टी आम्ही पुढच्या भविष्यात करू.
प्रशासनातले काही लोक तुम्हाला भेटण्यासाठी आले का आज?
आज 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 आताच्या वेळेपर्यंत तरी कुणीच नाही.
आपलं नाव?
माझं नाव स्वप्नील बिडकर, धर्मवीर छावा संघटना महानगर प्रमुख.